तुमचा पहिला प्रश्न आहे, मिथिला पेंटिंग कोणत्या राज्याची चित्रकला आहे? तुमचे ऑप्शन आहे ए वेरूळ, बी बिहार, सी गुजरात, डी महाराष्ट्र. तुमचे योग्य उत्तर आहे बी बिहार. पुढचा प्रश्न आहे, चिंच खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए कर्करोग, बी ताप, सी संधिवात, डी हृदयविकार. तुमचे योग्य उत्तर आहे डी हृदयविकार. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात लग्ना अगोदर नवऱ्याला रडावे लागते? तुमचे ऑप्शन आहे ए चीन, बी नॉर्वे, सी भारत, डी जपान. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे योग्य उत्तर आहे ए चीन. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधींच्या आईचे नाव काय आहे? तुमचे ऑप्शन आहे ए पुतळीबाई, बी इंदिरा गांधी, सी सावित्रीबाई, डी कस्तुरबा गांधी. तुमचे योग्य उत्तर आहे ए पुतळीबाई. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवर एलियन सर्वात पहिले कधी बघितले गेले? तुमचे ऑप्शन आहे ए 2009, बी 2010, सी 2015, डी 2017. तुमचे योग्य उत्तर आहे ए 2009. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या घटकामुळे दुधाचा रंग पांढरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए लॅक्टोज, बी कॅल्शियम, सी केसिन, डी यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे सी केसिन.
हा प्रश्न तुमच्यासाठी, याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. तुमचा प्रश्न आहे, भारतात एकूण किती राज्य आहेत? तुमचे ऑप्शन आहे ए 20, बी 24, सी 28, डी 30. याचे उत्तर तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न आहे, तूप घालून भाकरी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे ऑप्शन आहे ए कर्करोग, बी साखर, सी रक्तदाब, डी हृदयविकाराचा झटका. तुमचे योग्य उत्तर आहे डी हृदयविकाराचा झटका. पुढचा प्रश्न आहे, खोटं बोलल्याने शरीराचे कोणते अंग खराब होते? तुमचे ऑप्शन आहे ए नाक, बी कान, सी डोके, डी पाय. तुमचे योग्य उत्तर आहे ए नाक. पुढचा प्रश्न आहे, भारताने अपाचे हेलिकॉप्टर कोणत्या देशाकडून खरेदी केले? तुमचे ऑप्शन आहे ए इटली, बी ग्रंथी, सी जर्मनी, डी अमेरिका. तुमचे योग्य उत्तर आहे डी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, कावळ्याचे जीवनकाळ किती वर्षाचे असते? तुमचे ऑप्शन आहे ए 3 वर्ष, बी 5 वर्ष, सी 7 वर्ष, डी 9 वर्ष. तुमचे योग्य उत्तर आहे बी 5 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याला देवाची भूमी म्हटले जाते? तुमचे ऑप्शन आहे ए केरळ, बी उडीसा, सी महाराष्ट्र, डी उत्तराखंड. तुमचे योग्य उत्तर आहे डी उत्तराखंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सूर्य सर्वात आधी मावळतो? तुमचे ऑप्शन आहे ए जपान, बी जर्मनी, सी अमेरिका, डी न्यूझीलंड. तुमचे योग्य उत्तर आहे डी न्यूझीलंड. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव झोपल्यावर मरून जातो? तुमचे ऑप्शन आहे ए मुंगी, बी साप, सी बेडूक, डी कासव. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. तुमचे योग्य उत्तर आहे ए मुंगी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला सर्व वस्तू डबल दिसते? तुमचे ऑप्शन आहे ए हत्ती, बी वाघ, सी कुत्ता, डी अस्वल. तुमचे योग्य उत्तर आहे ए हत्ती. पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी कच्ची खाल्ल्याने किडनीचे आजार होत नाही? तुमचे ऑप्शन आहे ए भेंडी, बी कांदा, सी पालक, डी फळसबी. तुमचे योग्य उत्तर आहे बी कांदा. पुढचा प्रश्न आहे, वाळवंटात कोणता प्राणी चालू शकत नाही? तुमचे ऑप्शन आहे ए उंट, बी शेळी, सी जिराफ, डी मगर. तुमचे योग्य उत्तर आहे डी मगर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.